तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे 367 एकरावर नवीन औद्योगिक क्षेत्र म्हणजे MIDC स्थापन करण्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. या अनुषंगाने गुंतवणूक करू इच्छिणाऱ्या लघु उद्योजकांची काल सोलापूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत MIDCचे लातूर विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या उपस्थित उद्योजकांपैकी टेक्स्टाईलसाठी 80 तर गारमेंटसाठी 50 जणांनी गुंतवणूक करण्याची तयारी दाखवली आहे. या प्रत्येक उद्योगाला 50 ते 100 कामगारांची आवश्यकता असल्याची माहिती उपस्थित उद्योजकांनी दिली आहे. ही बाब अत्यंत आनंदाची आहे. आपण 10,000 रोजगार निर्मितीचे जे उद्दिष्ट ठेवले आहे ते सहज साध्य होईल असा विश्वास वाटतो. यामुळे जिल्ह्यातील रोजगार निर्मितीसह औद्योगिक विकासाला मोठी गती मिळणार आहे, अशी माहिती तुळजापूरचे आमदार rana jagjitsingh patil यांनी दिली.